श्री स्वामी समर्थ. हरतालिका ही मुख्यतः महिलांसाठी अतिशय महत्त्वाची व्रतपूजा आहे. या दिवशी पार्वती मातेने भगवान शंकराला पतिरूपाने मिळवण्यासाठी तप केला होता. हे व्रत प्रामुख्याने निराहार किंवा फलाहार ठेवले जाते. पूजेसाठी आपल्याला 5 झाडांची 5-5 पाने तसेच श्रावण महिन्यामध्ये येणारे फळे फुले घ्यायची आहेत. हरतालिका देवीच्या ओटीसाठी एक ब्लाऊज, मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. पाटावरती शिवलिंग काढून घ्यावे. शिवलिंगाच्या पायथ्याला पार्वती माता असते. तसेच शिवलिंगाभोवती 4 बाजूने 4 सख्या काढून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम वाळूच्या शिवलिंगावर थोडे चमच्याने दूध व पाणी घालावे, धूप व दीप लावावे. त्यानंतर शिवलिंगाच्या पायथ्याजवळ असणाऱ्या पार्वती मातेला हळदी कुंकू लावावे व चारही सख्यांना हळदी कुंकू लावावे व शिवलिंगाला भस्म लावावे. त्यानंतर झाडांची पाने फुले शिवलिंगावर वाहताने ओम पार्वते नमः व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा व हरतालिकेची कहाणी वाचून आरती म्हणावी. श्री स्वामी.